नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली सदोतीस क्विंटल जास्तीचा दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर या ठिकाणी अवकालेली अकरा क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जात आहे लाल हरभरा, जास्तीत दर आहे सात हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा, जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल.